Audio Jungle. Audio Jungle.
अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघ या ज्वलंत अशा संघटनेची तातडीची बैठक आज आयोजित करण्यात आली. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि खास करून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सर्व संस्थाचालक आणि शिक्षक हे थोडेसे कन्फ्यूज झालेले आहेत, गोंधळलेले आहेत. संच मान्यताची दुरुस्ती, वैयक्तिक मान्यता, इनवर्ड केलेले, दाखल केलेले अर्ज, त्याचे वेळेवर उत्तर मिळत नाही आणि बोलायचं तर कोणाशी बोलायचं, पाहिजे त्यावेळेस अधिकारी हे ऑनलाईनच्या कामात बिझी असतं, व्यस्त असतं आणि म्हणून सर्वसामान्य संस्थाचालक, सर्वसामान्य शिक्षक यांच्या न्याय हक्कासाठी आमच्या या जुन्याच संघटनेला आम्ही नवीन रूप देण्याचं काम आजपासून चालू केलं. या अगोदर अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघ संघटना याचे अध्यक्ष अनुभवी, तज्ज्ञ, तत्पर असे सन्माननीय इब्राहिम पठाण साहेब होते. त्यानंतर तीन वर्षामध्ये संघटनेच्या कार्यपद्धतीनुसार त्यामध्ये बदल करण्यात आला आणि दुसरे एक खूप अनुभवी, ज्यांनी शासकीय नोकऱ्या केलेल्या आहेत, शैक्षणिक संस्था चालवलेल्या आहेत आणि खूप असा त्यांना अनुभव आहे. असे आम्ही लतीफ पटेल साहेब यांना या संघटनेचा अध्यक्ष केलं. कोरोना काळामध्ये यामध्ये थोडी कामामध्ये कामाची गती आमची कमी झाली होती, परंतु आज नव्या दमाने सर्व गोर गरीब संस्थाचालक, होतकरू संस्थाचालक, कष्टकरू संस्थाचालक यांच्या न्याय हक्कासाठी आज आम्ही तातडीची बैठक या ठिकाणी आयोजित केली. मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या या झालेल्या चर्चेमध्ये अतिशय लोकप्रिय असे, अतिशय अनुभवी असे, कामामध्ये तत्पर असणारे असे आमचे जिवलग मित्र माननीय श्री प्रकाशजी सोनवणे साहेब यांची आम्ही या संघटनेच्या प्रदेश अध्यक्षपदी सर्वानुमते निवड केली. मी सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेब प्रकाशजी सोनवणे साहेब यांना विनंती करेल की त्यांनी अध्यक्षाचं स्थान ग्रहण करावं.
ये इधर इधर बैठ.
अब तुम क्या करो, उधर से चलो, तुम्हारी कुर्सी ऐसी दे जाओ. यानंतर अल्पसंख्याक शैक्षणिक महासंघ याच्या जिल्हा कार्यकारिणीला आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे आणि सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून मी सुधाकरजी पगारे साहेब यांची निवड झाल्याचे जाहीर करतो. या काय नाव त्यांचं?
सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व पत्रकार बंधू भगिनींनो, आज अल्पसंख्याक संस्था महासंघाची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली आणि त्यामध्ये अध्यक्षपद मला दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम महासंघाचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि संघटना बांधणीचं काम कसं मजबूत होईल, त्याचबरोबर शासन दरबारी शासनाला जागे करण्याचं काम शासनाकडून खाजगी संस्था चालक असतील, अल्पसंख्याक संस्थाच्या अडचणी असतील, त्या कशा पद्धतीने सोडवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण शासन जे आहे तर बऱ्याच अंशी काय करतं की विद्यार्थी संख्या कमी झाली की ते पद काढून घेत आहे, परंतु विद्यार्थी संख्या वाढली की ते पद देत नाही. त्याचबरोबर अल्पसंख्याकाच्या शाळेसाठी जी काही पटसंख्या लागते त्याही पेक्षा जास्त विद्यार्थी असले तर ते शिक्षक देत नाही, परंतु थोडे जरी एक दोन विद्यार्थी कमी झाले तर ते शिक्षक पद हे म्हणजे काढून घेतात आणि मग ते जर पद पुन्हा मागायचं म्हटलं तर ते सेल्फ फायनान्स मध्ये अल्पसंख्याच्या संस्था काही असो हे अन्यायकारक आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा जे काही अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे हा मोठ्या जिद्दीने ते प्रश्न सोडून घेणार आहे. मग ते शिक्षकाचे असतील, विद्यार्थ्याचे असतील, पालकांचे असतील आणि या ज्या ज्या काही गोष्टी असतात अडचणी येतात यासाठी शासन दरबारी मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन लवकरात लवकर उभं करून की ज्या काही संस्था आता आमच्या महासंघाचे महासचिव यांनी जे सांगितलंय की आधार कार्ड असतील तर बऱ्याचशा अंशी काय होतं की बरेचसे मुलं जे आहेत ते घरी जन्माला येतात, त्यांचे जन्मतारखेचं सर्टिफिकेट मिळत नाही आणि आधार कार्ड काढण्यासाठी जे आहे तर महानगरपालिकेचं नगरपालिकेचं सर्टिफिकेट लागतं आणि ते उपलब्ध होत नाही आणि त्यामुळं शासन एकीकडे आर टी नुसार सांगतं की कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे आणि दुसरीकडे सांगतं की ते आधार अपडेट असलं तरच तो विद्यार्थी, नाही तर तो बोगस विद्यार्थी. मग हे काय चाललंय? आणि यासाठी सर्वात महत्वाचं आहे की आम्ही की अल्पसंख्याक संस्था महासंघ सांगणार आहे की मोफत आणि जसं सक्तीचं शिक्षण आहे तसंच सर्वांना शिक्षण असलं पाहिजे. त्याचबरोबर जे काही अल्पसंख्याक म्हणजे सेल्फ फायनान्स घरोघर म्हणजे दारोदारी गल्लोगल्लीच्या शाळा सुरू केलेल्या आहेत, त्यामुळं काय होतं की विद्यार्थी मिळत नाहीत, विद्यार्थी पळवापळवी होते आणि एक विद्यार्थी इकडे असतो तर त्याचं आधार कार्ड दुसरीकडेच अपडेट असतं आणि ह्या ज्या समस्या असतात या समस्या सोडवण्यासाठी शासनाला प्रत्येक वेळेस आम्ही नवीन नवीन ज्या काही अडचणी या महासंघाच्या मार्फत संस्था चालकांना, मुख्याध्यापकांना, शिक्षकांना येतात त्या सोडवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि संघटना हे जे काही अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा विस्तार आणि करणार आहे. धन्यवाद.